एक आरव नावाचा विद्यार्थी असतो. तो बऱ्यापैकी हुशारच असतो, म्हणजे अनेक गोष्टी त्याला माहीत असतात. परंतु प्रत्येक वेळी शिक्षक शिकवायला आले की लगेच तो म्हणायचा, हे खूपच सोपं आहे, येते मला, मला शिकायची काही गरज नाही. दुसरे शिक्षक आले वर्गात, शिकवायला लागले, थोडासा पाहायचा, हे तर खूपच सोपं आहे, हे मला सहज येते, मला अशा सगळ्या गोष्टी येतात. विद्यार्थ्यामध्ये गेला कुठे, विद्यार्थ्यामध्ये गेल्याच्यानंतर एखादी गोष्ट कोणी नवीन सांगत आहे, सांगायला सुरुवात केली की लगेच तो लगेच म्हणायचा, ते तस तसं नाही, ते हे या प्रकारे मी सांगतो तसं आहे ते. लगेच तो सांगायला सुरुवात करायचा, कारण हे पण मला माहिती आहे. याला समजवायचं तर कसं समजवायचं, कारण हा प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे असंच म्हणतो. त्याला का म्हटलं झाडाबद्दल तुला माहिती सांगणार आहे मी वगैरे वगैरे म्हटलं, झाड झाड तर सगळंच मला माहिती आहे, हे सगळं मला माहिती आहे, काही शिकायची गरज नाही. असं करता करता बरेच दिवस गेले आणि शाळेमध्ये एक छोटासा कार्यक्रम होता आणि कार्यक्रम होता तिथे एक हुशार तज्ज्ञ एक गुरु आले होते. आणि ते गुरु आल्याच्या नंतर तिथे आरव पण होता शाळेत त्याच. मग शिक्षकांनी गंमत म्हणूनच सांगितलं की गुरुजी, हा आरव आहे ना, आरवची थोडी एक सवय आहे की त्याला सगळं माहिती आहे, मला यामधील काही शिकायची गरज नाही. एखादा बोलायला सुरुवात केली की आरव लगे आरव लगेच म्हणणार, ही ही तर साधी गोष्ट आहे. एखाद्यानं गोष्ट एखादी सांगायला सुरुवात केली की लगेच समोरच्यांना सांगायला सुरुवात केली, पंचवीस टक्के त्याचं सांगणं झालं की लगेच पुढचं लगेच तो सांगायचा हे असं असं असते, तसं तसं असते. म्हणजे काय झालं, त्याला नको तितका गर्व झाला होता त्याच्या ज्ञानावर. मग गुरुनं एक ठरवलं, आरवला बोलावलं, आरवच्या हातामध्ये एक रिकामा पेला ठेवला, पेला दिला. पेला माहिती आहे ना? पेला म्हणजे आपण काय म्हणतो त्याला? तांब्या नाही, ग्लास. काय म्हणतो आपण? ग्लास. बरेचदा आपल्याला इंग्रजी शब्द खूप जास्त येतात आणि मराठी शब्द माहीतच नसतात, कारण ते सगळ्यांच्या बोलीभाषेत असतात. तर मग त्या गुरुने काय केलं, त्या आरवच्या हातामध्ये एक रिकामा पेला दिला, ग्लास दिला आणि गुरुने एक मस्त मोठा जग घेतला, जो त्या ग्लासच्या आकारापेक्षा खूप मोठा होता आणि भरपूर पाणी होतं त्या जगमध्ये. आरवला बोलावलं पुढे, हातात ग्लास दिला आणि उभा राहा. लगेच गुरुने काय केलं, त्याच्यामध्ये पाणी टाकायला सुरुवात केला. काय होईल रे, एक वेळ पाणी भरेल, ग्लास भरेल. ग्लास भरल्याच्या नंतर गुरुने थांबायला पाहिजे, ते गुरुजी थांबले नाहीत, त्याने सुरूच ठेवलं, सुरूच ठेवलं, सुरूच ठेवलं आणि आरवच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आरव काय म्हणाला असेल, अहो ते गुरुजी भरला ना ग्लास, तो ग्लास भरला, पाणी सांडत आहे खाली, काही उपयोग होऊन नाही राहिला त्या ग्लासच्या म्हणजे पाणी टाकून. कारण ग्लास भरल्याच्या नंतर एकदा जेवढं त्याच्यात पाणी बसते, मावते, त्याच्यानंतर किती काही पाणी टाकल्यावर त्याचा उपयोग आहे का? नाही. आणि तसंच आरव म्हणाला, गुरुजी पाणी टाकून उपयोग नाही, ग्लास भरला, पाणी सांडत आहे. आणि लगेच मग बंद केलं ते पाणी टाकणं. आणि त्यानंतर गुरुजी हसले आणि हसून काय म्हणाले माहिती आहे, हे तुझ्यासाठीच होतं. एक लक्षात घे, ग्लासमध्ये जेवढं पाणी बसते आणि ते बस जेवढं पाणी बसते त्याच्यामध्ये वरून किती काही पाणी टाकल्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये पाणी जाईल का ते? आपल्या डोक्याचंही तसंच असते. आपण जर म्हटलं मला हे येते, मला ते येते, मला काही शिकायची गरज नाही, मला माहिती आहे, असं जर तू करत राहशील तर तुझं ज्ञान अपूर्ण राहील. आपल्याकडे आपला ज्ञान घेण्याचा ग्लास जो आहे सतत रिकामा असला पाहिजे. ज्याप्रमाणे त्या ग्लासमध्ये पाणी भरल्याच्या नंतर एक शिल्लकचं पाणी बसेल का, तसं आपण जर आपल्या डोक्याला म्हटलं मला माहिती आहे सगळं, तर आपल्याला नवीन माहिती मिळेल का? म्हणून आपला ग्लास ज्ञान घेण्यासाठी कायम रिकामा असला पाहिजे. आपण कुतूहल असलो पाहिजे. आपल्याकडे तोंड किती आहे, कान किती आहेत,
दोन.
मग त्याचा अर्थ काय? दुप्पट ऐकायचं आणि एकपटच बोलायचं. काही लोक कसे असतात, दुप्पट तिप्पट बोलतात आणि ऐकत काहीच नाहीत. ज्ञानी जर व्हायचं असेल, मोठं जर व्हायचं असेल तर आपण जास्त ऐकलं पाहिजे आणि कमी बोललं पाहिजे आणि मोजकंच बोललं पाहिजे. आणि म्हणूनच जर समजा आपण आपल्या ज्ञानाचा ग्लास रिकामा ठेवला नाही, ज्ञान मिळवण्यासाठी आपण आपण जागृत राहिलो नाही, तर अहंकार वाढेल, आपला नको तितका गर्व वाढेल आणि आपण अज्ञानी होत राहू. त्यामुळेच काय की अति अहंकार हा नसावा. दुसरी गोष्ट, आयुष्यभर जो विद्यार्थी राहतो, आपण आयुष्यभर काय असतो, विद्यार्थीच असतो. जे आयुष्यभर विद्यार्थी असतात ते आयुष्यभर नवीन नवीन गोष्टी शिकत असतात. आपल्याला जी गोष्ट माहीत नाही, मग आपल्या लहान असो की आपल्यापेक्षा मोठा असो, त्याच्याकडून आपण ती शिकायला पाहिजे.